नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली तेरा हजार आठशे छत्तीस क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला. आवक आलेली आहे सात क्विंटल. किमान दर आहे तीनशे सव्वीस, कमाल दर आहे चौदाशे एक, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे सतरा हजार सहाशे क्विंटल. किमान दर आहे चारशे रुपये, कमाल दर आहे एकवीस दोन हजार एकशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली दोन हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पंच्याहत्तर रुपये.